शेतकरी बांधवांनो, आता सद्यस्थितीत बरेचसे शेतकरी ऊसाची लागवड जे आहे ते करत आहेत आणि हे करत असताना एक तर सुपरकेन नर्सरी तंत्रज्ञान किंवा एक डोळा पद्धतीने जर आपण ऊसाची लागवड केली तर बेण्याची बचत होते, पण सोबतच जे आहे ते एक समान वाढ जी आहे ते त्या ठिकाणी जे आहे ते आपल्याला भेटते. तर असाच एक अनुभव, जसा हा बाजूचा आपण प्लॉट पाहतोय, हा को व्ही एस आय एकतीस शून्य दोन नावाच्या ह्या व्हरायटीचा आहे. आणि आता इथं जरी रान खालचं जरी थोडंसं आता हे पडलं असेल, माती व्यवस्थित लागली नाही म्हणून शक्यतो हा ऊस पडतच नाही, तर पलीकडे वगैरे एकदम जबरदस्त वाढ जी आहे ते त्या ह्या प्लॉटची जी आहे ते झालेली आहे. आणि तीच व्हरायटी जी आहे ती इथं सुद्धा ह्या शेतकरी महोदयांनी जवळपास आज पंचेचाळीस दिवस झालेले आहेत आणि बऱ्यापैकी जे आहे ते समाधानकारक वाढ जी आहे ती या ठिकाणी झालेली आहे. तर एक डोळा पद्धतीनं ऊस लागवड केल्यामुळं काय फायदे आहेत, तर त्या अनुषंगाने जे आहे ते आपण शेतकरी महोदयांचे जे काही अनुभव आहेत, त्यांच्या मागचं एक वर्षाचे हे त्यांचा प्रॅक्टिस चालू आहे, तर ती आपण जाणून घेऊ. साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा, तुमचं गाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव गोविंद रामकृष्ण तिडके, अ, पांगरी, राहणार पांगरी, तालुका परळी, जिल्हा बीड.
होय,
अ, मोबाईल नंबर आहे सत्तर वीस चौऱ्याऐंशी बावन्न अठ्ठ्याऐंशी.
बरं. आता ही जी काही तुम्ही प्लांटेशन केलं एक डोळा पद्धतीनं, तर सरी किती फुटाची आहे आणि दोन रोपातलं अंतर किती ठेवलेलं आहे?
ही सरी आहे साडेचार फूट रुंदीची आणि दोन रोपातलं अंतर आहे एक फूट.
बर, हा, दोन रोपातलं अंतर जे आहे ते एक फूट आपण ठेवलेलं आहे.
हा, एक फूट आहे. हा.
तर आता एक डोळा पद्धतीनंच रोप लागवड का करायची, तुमचे काय अनुभव?
एक डोळा पद्धतीने लागवड केली आणि जो डोळा जर वरच्या साईडला केला त्या कांडीचा तर अ, वाढ उगवण एकदम नंबर एक होते आणि फुटवे पण चांगले येतात आणि एकरी ऊसाची संख्या पण मर्यादित राहता राखता येते आपल्याला.
हा, होय, हम्म, बर, बरोबर आहे. आता हा डोळा लावताना जे आहे ते वर पद्धतीनं आपण केला पाहिजे.
आणि
दुसरा विषय, तुटाळीच्या बाबतीत तुमचे काय अनुभव आहेत?
जर तूट झाली तर थोडीशी भरून काढायची एक महिन्याच्या आत, सुपर हा सुपर केन करून.
सुपर केन करून आपण करायचं, पण फार काही अशी काही जशी कांडीसारखी तुटाळ लई होती का ह्याच्यामध्ये?
कांडीसारखी तूट होत नाही.
बर,
हा हा कांडीसारखी होत नाही.
हा,
थोडी बहुत जरी झाली तरी मग सुपर केन जर थोडं केलं आपण हजार एक रोपाचं तर ते भरून निघता काढता येते.
म्हणजे घरच्या घरी रोप तयार करायचं प्लास्टिकच्या पोत्यावर.
घरच्या घरी घरच्या घरी करायचं. हा,
हा, तर इथं बेने बचत किती झाली तुमची?
बेने बचत भरपूर झाली ना, कारण ऊस पोसलेला असल्यामुळं कांडी लागवड करायची जा- झाली असती तर पारंपरिक पद्धतीनं चार पाच टन बेणं लागलं असतं.
हा, बर, दोन डोळा पद्धतीनं हे ऊस लय जाड असतं बरं का शेतकरी बांधवांनो, एकतीस झिरो दोन, तर त्याच्यामुळं जवळपास तीन साडेतीनच्या आसपास एकरी बेणं लागलं असतं.
तर आपलं हा हा हे हा हा साडेतीन चार टन बेणं लागलं असतं.
हा
तर एक एक डोळा एक फुटावर ला लावल्यामुळं अं, दोन टनाच्या आसपास बेणं लागलं मला.
हा, आता तुमचा गेल्या वर्षीचा अनुभव सांगा ना ह्याचा, की तुमची दहा ऊसाची मुळी कशी वज वजनाचं एक आणि सव्वा फुटावर किती बेणं लागलं ऍक्च्युअल?
हा, ही ॲक्च्युअल लागवड करताना दोन एकर ऊस लागवड करताना अं, जवळपास चार सव्वा चार टन बेणं लागलं होतं मला.
हा,
ते दुसऱ्या गावाहून विकत आणून लावलं होतं.
बर, सव्वा चार टन किती एकराला?
हां, दोन एकरला.
दोन एकरला.
हो.
आणि सव्वा चार टन बेणं लागलं दोन एकराला, एक डोळा पद्धतीनं का दोन डोळा पद्धतीने?
एक डोळा पद्धतीनं, एक डोळा पद्धतीनं.
एक डोळा पद्धतीने. मग ते वजनाचं काय सांगाल ते मला तुम्ही?
वजनाचं ते दहा ऊसाच्या मोळ्या बांधल्या होत्या आम्ही, कारण एक डोळा लावायचा आहे म्हणून मर्यादित ऊस आणायचे होते.
हो,
एक दहा दहा ऊसाची मोळी असे वर उचलून द्यायची म्हणलं त्या ट्रॉलीमध्ये, तर ती उचलना गेली होती, एवढा जड होता ऊस.
बर बर बर. कांडे किती होते?
म्हणूनच जास्त म्हणूनच जास्त लागला. एक सतरा अठरा कांडे होते.
सतरा अठरा कांडे होते.
हम्म.
किती वय होतं प्लॉटचं त्या?
दहा अकरा महिने होते.
दहा अकरा वयाचा तो प्लॉट होता आणि आवर्षणग्रस्त परिस्थिती होती.
हो, दहा अकरा. हो हो मागच्या वर्षी हा उत्कृष्ट आला होता.
हा, तरी सुद्धा उत्कृष्ट असा तो प्लॉट आलेला. आता ह्या ह्याचं काय परिस्थिती, पाणी वगैरे व्यवस्थित आहे ना?
ह्याला पा उन्हाळ्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला होता, पण अं, कमी पाण्यामध्ये सुद्धा ह्यांनी तग धरली बऱ्यापैकी.
हा, तग धरले. हा हा, जास्त काही नुकसान झालेलं नाही.
हा, जास्त काही नुकसान झालं नाही. त्या ड्रीप होतं त्याच्यामुळं नुकसान झालं नाही. थोडं थोडं का होईना त्याच्यामुळे याला पाणी भेटत राहिलं.
हा, मुळवा झाला.
हा.
शेतकरी बांधवांनो, हा अत्यंत महत्त्वाचा विषय की आपण सगळ्यांनी म्हणजे किमान जानेवारी फेब्रुवारीच्या तिथून जे आहे ते किती आपल्याकडे पाणी असलं, जसं आता शेतकरी महोदय पाणी देत आहे, स्प्रिंकलरनं पाणी देणं गरजेचं आहे किंवा ड्रीपच्या साह्यानं आपण पाणी जर दिलं तर निश्चित आपण कमी पाण्यामध्ये सुद्धा आपलं ऊस पीक जोपासू शकतो.
हा.
हे शेतकरी महोदयाचे अनुभव आपण इकडं पाहतोय. दुसरा विषय, इथं फक्त गेल्या वर्षी चूक एवढीच झाली की हा एकदम खडा राहणारा ऊस पण या माती लागताना जी आहे ती लावताना व्यवस्थित लावता आलेली नाही, त्याच्यामुळे जरा हा ऊस जो आहे तो पडलेला आहे. ह्या व्हिडिओ काढायचा उद्देश एकच होता की आपण एक डोळा पद्धत ही शंभर टक्के सक्सेस आहे. कुठेही बघा, आता पलीकडेही दाखवा, कुठंच तुटाळ जे आहे ते झालेली नाही आहे आणि अत्यंत कमी बियाण्यामध्ये जे आहे ते कमी खर्चामध्ये जे आहे ते आपली उत्कृष्ट वाढ जी आहे ते इथं ह्या ऊसाची एक डोळा पद्धतीनं झालेली आहे.